पोराचा फोन आला.
हॅलो.
हॅलो.
हा बाबा.
हा पोरा.
आम्ही काय म्हणतो, 5-6 हजार रुपये पाठवा बरं, पैसे खतम झाले माझ्याजवळचे.
हो का? किती, 5,000 का? बरं बरं, उद्या गिद्या, उद्या परवा गिरवा पाठवलंच नाही का जमत?
नाही, उद्या परवा नाही, आजच पाहिजे म्हणजे आजच पाठवा अर्जंटमध्ये एकदम.
बरं बरं, आजच पाहिजे का?
हो, मला काय माहीत नाही, ते आजच्या आजच पाठवा.
बरं बरं, ठीक आहे ना, पाठवतो थोड्या वेळानं. हो.
अहो, ऐकलं का? ते तुझ्या इलाजासाठी 3,000 रुपये ठेवले होते, ते आण बरं जरासे, पोराला द्यायचे होते.
किती द्यायचे?
5,000 द्यायचे तसे तर त्याले, पण आता सध्याचे 3,000 ठेवले तर ते घेऊन ये, 2,000 दुसऱ्याकडून घेतो मी.
हे घ्या.
बरं, देतो, 2,000 घेतो त्याच्याकडून आणि पाठवून देतो मग पोराला. हो. इलाजाचं पाहू ना मग नंतर, आपलं चालूच राहते. पोरं शिकत आहे तिकडं, त्याला ते देणंच आहे ना. हो. हा पोरा.
हा बाबा.
पाठवले पैसे, पाहून घेतो.
बर बर बर, ठीक आहे. हॅलो, हा भावा, आज संध्याकाळी माझ्याकडून पार्टी तुले. आज पार्टी तेरा भाई देंगा. हो, ठीक आहे, हो.
हे उत्सवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.